राम प्रहरी, राम प्रहरी तेणे नारायण अंतरेल. त्यामुळे नारायण म्हणजे विश्वाच्या मुळाशी असलेली सद्घन चिद्घन आनंदघन ज्ञानघन चैतन्य सत्ता ती तुझ्यापासून दूर जाईल किंवा तिचा तुला लाभ होणार नाही, असा याचा अर्थ आहे. तेणे नारायण अंतरेल. प्राध्यापक अहो साधू, म्हणजे त्यांना उद्देशून प्राध्यापक म्हणतात, अहो साधू, सज्जन संगती, साधू सहवास याबद्दल आजच्या रामप्रहरी आपण काही सांगावे की ज्या योगे आम्ही चाललेला अनुसरत असलेला जीवन प्रवास योग्य दिशेने चालला आहे अथवा नाही याबाबत थोडेफार मार्गदर्शन होऊ शकेल. तो प्रथम या प्रश्नाचे निमित्ताने आपण संत कबीर काय म्हणतात ते पाहू. संत कबीर, स्वामी स्वरूपानंद, सर्व संत एकच सांगतात, परंतु संत कबीर हे अत्यंत प्रभावाने त्यांच्या दोह्यांमधून हे सर्व सांगत आहेत. तर आता त्यातील काही निवडक दोहे पाहू. आता संत कबीर सांगतात ते ऐका. या दुनिया में आय के छांडी देयत वहीठ, लेना है सो ले ले, उठी जात है पैठ, जगबाजारी येऊन टाकी, अहंकार तू ऐट, घेण्या जोगे जरूर घेई, उठून जाईल पेठ. कबीरनाम्यातील हा पहिलाच दोहा आहे. अजिबात अहंकार घमेंड न धरता जोवर संधी आहे तोवर, म्हणजे साधू संत संगती लाभत आहे तोवर, सत्संग मेळा किंवा सत्संग रूपी साधूंची बाजारपेठ आहे तोवर, आणि तुझे तारुण्य मनाची उभारी आणि सत्य मार्गे चालायची तुझी क्षमता शिल्लक आहे तेवढ्यातच सारे काही जीवनाचे कल्याण तू योग्य उपदेश, त्याचे यथायोग्य आचरण याद्वारे साधून घे. अन्यथा एकतर संत साधू मेळा तरी दूर जाईल किंवा तुझे आयुष्य तरी काळमुखी पडून व्यर्थ जाईल. पुढे लेना होय सो जल्दले, कही सुनी मतमान, कही सुनी जुग जुग चली, आवागमन बंधान. 2 नंबरचा दोहा. घेण्या जोगे त्वरित घेई, सांगो वांगी न अडके, युगायुगांतरी सांगो वांगी, जीव आगमानिगमी लटके. केवळ सांगीव ऐकीव माहिती व लोकांचे आगंतुक सल्ले, नसत्या चौकशा यांच्या फंदात अडकलास आणि सत्संग दुर्लक्षित केलास तर जन्मोजन्मीच्या फेऱ्यात तुला नाहक अडकावे लागेल. वेळीच उत्तम ज्ञान विवेकाकडे लक्ष दे आणि मोहमाया झटकून मोक्ष प्राप्ती साध. 4 नंबर. सतही सतबाटई रोटी में ते टूक, कहे कबीरता दास को कबहु ना वै चूक.
आपुली भाकर देई वाटी, भुकेल्या सत्कर्मी रत राही, ऐसा हरिदास न चुके कधीही, कबीर देई ग्वाही. कबीर ग्वाही देतात, खात्री देतात की असा जो हरिदास असतो, जो आपल्या भाकरीतील दोन तुकडे भुकेलेला देतो आणि आपल्या जवळचं उत्तम इतरांना देऊन सदा सत्कर्मात रत राहतो, असा हरिदास हरिकृपे वाचून कधीही वंचित राहत नाही, नव्हे तो कधी चुकीच्या मार्गाने जातच नाही. 6. दुर्बल कोण सताये जाकी मोठी हाय, बिना जीव की सासले लोह भस्म होई जाय. दुर्बलासी न त्रासावे अति दुःखे करिहाय, विना चेतन भरी श्वास तरी लोह भस्म ते होय. तर जो गरीब आहे, दुबळा आहे, कमकुवत आहे, त्याला कधी त्रास देऊ नये. तो जर चिडला आणि आपण त्याला दिलेल्या दुःखामुळे तो पीडित झाला, चिडला आणि अत्यंत त्वेषाने जर तो काही बोलला, काही वाईट वाणी त्याने उच्चारली, तर त्याचा शाप आपल्याला बाधल्याशिवाय राहत नाही. जसं बघायला गेलं तर फुंकणी किंवा लोहाराचा भाता ही अचेतनच असतात, परंतु त्यात श्वास भरल्यावर, त्यात हवा भरल्यावर हीच फुंकणी आणि हाच लोहाराचा भाता प्रत्यक्ष लोखंडाला सुद्धा भस्म करू शकतो. म्हणून आपण कितीही बलवान असलो, संपत्तीवान असलो, कितीही सामर्थ्यवान असलो, तरी अशा सामर्थ्यवान माणसाने सुद्धा दुर्बलाला, गरीब दुबळ्या दीनाला छळू नये, त्याला वाईट वागणूक देऊ नये. त्याच्या शापाने निश्चितच अशा दुर्बळ माणसाचा विनाश झाल्याशिवाय राहत नाही. जसं साधी फुंकणी किंवा लोहाराचा भाता एकदा का हवा भरली आणि त्याच्यातून हवा फुंकली की समोर आगीत असलेल्या लोखंड सुद्धा नष्ट होऊ शकतो, हे ध्यानात घ्यावे. कहे कबीर देय तू जब लग तेरी देह, देह खे हो जाएगी कौन कहेगा देह. 8 क्रमांक. कबीर सांगे पुनः पुन्हा सदैव दान तू देई, माती मध्ये देह मिसळता नंतर काय कुणा तू देई. नेहमी माणूस म्हणतो आधी मी कमवतो, आधी कमवायचे दिवस आहेत, दान धर्म नंतर करू, दान धर्म नंतर करू, दान धर्म नंतर करू, आणि अत्यंत आधाशीपणे हावरटपणे तो आयुष्यभर कमवत असतो आणि दान धर्म द्यायच्या वेळेला तर त्याचा देहच राहत नाही. म्हणून जर खरोखरच तुला काही त्याग करायचा असेल, दान द्यायचं असेल, तर कबीर सांगतो, कबीर सांगे पुनः पुन्हा सदैव दान तू देई. नेहमीच तू दान देत राहा, नेहमीच तू त्याग करत राहा. कारण दान उद्या करू उद्या करू उद्या करू असं म्हटलं, जसा वानर म्हणतो उद्या घर बांधेन आणि परत रात्री धांदीला धरून बसतो आणि झोप आली की खाली पडायची त्याला भीती वाटते. रात्री तो ठरवतो उद्या उठल्यानंतर मी घर बांधेन, परंतु परत तो उड्या मारायला लागतो. तसं आहे, उद्या दान करू उद्या दान करू उद्या दान करू म्हणणारा दिवसभर माणूस स्वतः कमवत राहतो. आता उद्या उठल्यावर दान देईन म्हणतो, उठल्यावर परत कमवत राहतो. म्हणजे हाव काही थांबत नाही, हावरटपणा काही थांबत नाही, मागणे काही संपत नाही, कमावणे लुटणे काही थांबत नाही आणि देणे काही देणं दुसऱ्याला काही दान करणं कधी घडत नाही. म्हणून कबीर पुन्हा पुन्हा सांगतात, कबीर सांगे पुनः पुन्हा सदैव दान तू देई, मातीमध्ये देह मिसळता नंतर काय कुणा तू देई. मी जोवर जिवंत आहेस तोपर्यंतच काहीतरी सत्कर्म दान धर्म कर. पुढे, जो तो को काटा बुए ताही बुए तू फूल, तोही फूल तो फूल है वाको है तिरशूल. 9 नंबरचा दोहा. हा, वाटे काटे तुझी पेरी, त्यासी तू फुलेची देई, तुझी फुले ती नित्य फुलेची राहती, त्याचे काटे त्रिशूलची होती. अरे बाबा, तुझ्या वाटेत कुणी काटे पेरले तरी तू मात्र सर्वांना फुलच देत राहा, कारण तुझी फुलं ही कायमस्वरूपी फुलंच राहतील. तुझं सत्कृत्य हे कायमस्वरूपी सत्कृत्य राहील आणि त्याने पेरलेले काटे हे त्रिशूळासारखे सर्वांना टोचतील, म्हणजे त्याने इतरांची मनोहृदय दुखावतील आणि ते पाप ते पापच राहील आणि पुण्य हे पुण्यच असतं. तेव्हा लोकांनी आपल्या वाट्यात काटे पेरले तरी आपण लोकांच्या वाटेमध्ये फुलेच पेरावी, असा हा जगप्रसिद्ध सिद्धांत आहे. तोच इथे जो तो को काटा बुए ताही बुए तू फूल, तोही फूल तो फूल है वाको है तिरशूल, वाटे काटे तुझ्या पेरी त्यासी तू फुलेची देई, तुझी फुले नित्य फुलेची राहती, त्याचे काटे त्रिशूलची होती. तेव्हा चांगलं हे नेहमी चांगलं म्हणूनच अमर राहतं. पुढे, कबीर आप ठगाये और न ठगिये कोय, आप ठगे सुख उपजे और ठगे दुःख होय. स्वतः जरी तू कधी फससी तरी इतरान तू फसवावे, स्वतः फसता अल्प दुःख भेटे, फसविता शाप ये वाटे. येथे खरे तर फसवणे महान पाप आहे, जे कोणीच करू नये असे संत कबीरजी सांगित आहेत. मात्र संत सज्जन एक वेळ स्वतः फसले किंवा फसवले गेले तरी इतरांना फसवण्याचे पाप कधीच करीत नाहीत. सांगायचा मुद्दा हा की संत सज्जन विवेकी माणूस स्वतःहून कधीच अधम कृत्य पापाचरण करीत नाही. त्याचवेळी सर्व समाजाला पुण्य किंवा सत्य सन्मुख राहण्याविषयी तो आग्रही असतो. सर्वांसाठी पुण्य सन्मुख सत्य सन्मुख राहण्यासाठी किंवा राम असे सांगण्यासाठी तोच आग्रही असू शकतो जो कधीच स्वतःहून आपल्या हाताने स्वप्नात सुद्धा पापाचरण होणार नाही यासाठी दक्ष असतो. पुढे 12वा दोहा ऐका. जाग में बैरी कोय नहीं जो मन शीतल होय, या आपा को डारी दे दया करे सब कोय. या आपा को डारी दे, आप म्हणजे भगवान, डार म्हणजे डाळी किंवा फांदी, म्हणजे आपल्या हृदयात ज्याने, आपल्या हृदयामध्ये ज्याने भगवंताला बसण्यासाठी जशी झाडावर एखादी फांदी द्यावी, ढाळी द्यावी, तसे आपल्या हृदयरूपी झाडावरती ज्याने भगवंताला बसण्यासाठी मोकळीक दिली असा जो कोण असतो त्याला नेहमीच हरीच्या कृपेचा लाभ होतो. म्हणून जागृत असता नसे भीती, जरी मन शांत ते राही, भगवत भक्ती हृदयधारी, कृपा लाभतो होई. म्हणजे जर मन शांत असेल तर जागृत अवस्थेत कोणतीच भीती नसते, आणि मन जागृत अवस्थेत शांत तेव्हाच राहतं जर परमेश्वराला आपल्या हृदयरूपी झाडावरती बसायला किंवा राहायला आपण स्वतःहून तयार झालो किंवा भगवंताचं आपल्या हृदयामध्ये जर आपण स्वागत केलं तर ज्याच्या हृदयामध्ये, ज्याच्या हृदयरूपी वृक्षाच्या ढाळीवर परमेश्वर बसलेला आहे असा माणूस जागेपणी अत्यंत शांत असतो. का? कारण सतत त्याच्या हृदयामध्ये परमेश्वर असल्यामुळे त्या परमेश्वराची शांती जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तिन्ही अवस्थामध्ये त्याला प्राप्त होते. म्हणून जाग में भैरी कोय नहीं, जो मन शीतल होय, या आपा को डारी दे दया करे सब कोय. जागृत असता नसे भीती, बैरी म्हणजे वैरी, म्हणजे जागा असताना वैर्याची भीती नाही, कारण मन जर शांत असेल तर. जागृत असता नसे भीती, जरी मन शांत ते राही, भगवत भक्ती हृदयी धारी, कृपा लाभतो होई. म्हणून भगवत भक्ती ज्याने हृदयात धारण केली त्याला कृपाला प्राप्त होतो, भगवंताची कृपा प्राप्त होते आणि जागेपणी सुद्धा त्याचे मन अत्यंत शांत निवांत राहते. पुढे हा फार मोठा प्रसिद्ध दोहा आहे. ऐसी बाणी बोलिये मन का आपा खोय, और न को शीतल करे आपहु शीतल होय. ऐसी बाणी बोलिये मन का आपा खोय, और न को शीतल करे आपहु शीतल होय. 19वा दोहा.
19वा दोहा आहे, ऐका. ऐसी वाणी बोले जी मन हृदया संतोषी, मधुर शांत कोकिळ वाणी स्वसवे इतराही संतोषी. अशी भाषा बोला जी मन आणि हृदयाला संतोष देईल. ज्याप्रमाणे मधुर आणि शांत कोकिळाची भाषा, मधुर आणि शांत कोकिळाचे बोल स्वतःला म्हणजे कोकिळालाही आणि इतरांनाही संतोष देतात. म्हणून ऐसी वाणी बोली है मन का आपा खोय, और न को शीतल करे आपहु शीतल होय. ऐसी वाणी बोले जी मन हृदया संतोषी, मधुर शांत कोकिळ वाणी स्वसवे इतराही संतोषी. हा 19 क्रमांकाचा दोहा. आता 37. करता था तो क्यों रहा अब करी क्यों पछताय, बोवय पेड़ बबूल का आम कहा ते खाय. साधु अलक्षी करी कुकर्मा आता का करी पश्चातापा, लावणी बाभुळ कुणा कधी का येई आंबा हाता. म्हणजे जर कुकर्म केलंस तर शेवटी पश्चाताप करण्याची वेळच येणार. कोणी बाभुळाचं बी पेरलं तर त्याच्यामधून त्याला आंब्याची प्राप्ती कशी होईल? म्हणून कुकर्म केलं तर पश्चाताप करावा लागणारच, आणि जे आपण पेरतो तेच उगवतं. यामुळे कुकर्म करून नंतर पश्चाताप करण्यात काही अर्थ नसतो. करता था तो क्यों रहा अब करी क्यों पछताय, बोवय भेड बबूल का आम कहा ते खाय. साधू अलक्षी करी कुकर्मा आता का करी पश्चातापा, लावणी बाभुळ कुणा कधी का येई आंबा हाता. पुढे 814 क्रमांकाचा दोहा आहे, तोही फार महत्वाचा आहे. कबीर झूट न बोलिये जब लग पार बसाय, न जाने क्या होएगा पलके चौके चौथे भाय. कबीर झूट न बोलिये जब लग पार बसाय. जेव्हा आता जीवन पैल तीरावर जाण्याची वेळ आली, जीवन संपायची वेळ आली, हे तू लक्षात घेतलं नाहीस तर कबीर झूट न बोलिये जब लग पार बसाय, न जाने क्या होएगा पलके चौथे भाय. असत्य भाषण वर्तन न करी जोवरी जीवन राही, क्षण चतुर्थांशी काय घडेल नेम पत्ता नाही. अरे बाबा, क्षणाच्या चतुर्थांशात म्हणजे क्षणाच्या चौथ्या भागात सुद्धा काय घडेल याचा पत्ता नाही, नेम नाही. तू राहशील किंवा न राहणार याच्याबद्दल कोणी काही सांगत नाही, सांगू शकत नाही. असे असल्यामुळे असत्य भाषण वर्तन करी, त्यामुळे असत्य भाषण करू नकोस आणि असत्य वर्तन करू नकोस. जो वरी जीवन राही, संपूर्ण जीवनभर असत्य भाषण आणि असत्य वर्तन करू नकोस, कारण क्षणाच्या चौथ्या आयुष्यामध्ये सुद्धा काय घडेल याचा नेम नाही, पत्ता नाही. कबीर झूठ न बोलिये जब लग पार बसाय, न जाने क्या होएगा पलके चौथे भाय. असत्य भाषण वर्तन न करी जो वरी जीवन राही, क्षण चतुर्थांशी काय घडेल नेम पत्ता नाही. आता हे आपण 10-12 दोहे पाहिले. त्यानंतर पावसचे परमहंस श्री स्वामी स्वरूपानंद काय म्हणतात ते प्राध्यापक तुम्ही पहा, ऐका आणि तदनुसार योग्य ते आचरणही करा. परमहंस स्वामी स्वरूपानंद म्हणतात, नको नको मना दुर्जन संगती, तेणे रमापती अंतरेल. नको नको मना पाखंड दर्शन, तेणे नारायण अंतरेल. हे मना, दुर्जनाची संगती धरू नकोस, त्या कारणाने रमेचा पती म्हणजे श्री विष्णू आणि तुझ्यामध्ये अंतराय दुरावा निर्माण होईल. नको नको मना पाखंड दर्शन. पाखंड म्हणजे ढोंग, पाखंड म्हणजे ज्याला आपण म्हणतो असत्याचं वर्तन. पाखंड म्हणजे खरं तर हे ब्रह्म अखंड आहे. या अखंड ब्रह्मामध्ये पापरूपी खंड भेदाभेद म्हणजेच पाखंड. म्हणून ह्या अखंड ब्रह्मामध्ये माझं तुझं, वर खाली, श्रेष्ठ कनिष्ठ, जात पात धर्मनिहाय भेदाभेद असं वर्तन करणं म्हणजेच पाखंड. म्हणून नको नको मना पाखंड दर्शन, तेणे नारायण अंतरेल. नको नको मना दुर्जन संगती, तेणे रमापती अंतरेल. जर दुर्जनाची संगती धरलीस म्हणा तर तुझ्यापासून परमेश्वर हरिकृपा दूर जाईल. तसंच नको नको मना पाखंड दर्शन, तेणे नारायण अंतरेल. आणि म्हणून भेदाभेद, उच्च नीचता झाल्यानंतर श्रेष्ठ कनिष्ठता, जातीपाती धर्म भेद यातील अंतर हे कुठलंही जर तुम्ही पाळलं तर तो परमेश्वर तुमच्यापासून दूर जाईल. हा, आता तरी हे सारे दृढभावे आपण अंतःकरणात धरणार का आणि तसे आचरण तुम्ही स्वतः तुमच्या विद्यार्थ्यांना करण्यास आग्रहाने सांगणार का? प्राध्यापक, हो हो, निश्चितच. धन्यवाद प्रभो, शतशत कोटी प्रणाम. आणि आपल्याशी पुटपुटत आपल्या कर्तव्य कर्माकडे ते परततात आणि जाता जाता परत परत ते आळवणी करत असतात. नको नको मना दुर्जन संगती, तेणे रमापती अंतरेल. नको नको मना पाखंड दर्शन, तेणे नारायण अंतरेल. तर श्रोते हो, प्राध्यापकांसारखेच तुम्ही सुद्धा, प्राध्यापक आणि त्यांच्या विद्यार्थ्यांपुढे तुम्ही सुद्धा नको नको मना दुर्जन संगती, तेणे रमापती अंतरेल. नको नको मना पाखंड दर्शन, तेणे नारायण अंतरेल, तेणे नारायण अंतरेल. हे ध्यानात ठेवा. आणि परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद काय म्हणतात ते आपल्या हृदयामध्ये दृढ धारण करा आणि त्यानुसार तुम्ही आपल्या आचरणामध्ये, दैनंदिन जीवनक्रमामध्ये व्यवहारत राहा, वागत राहा, अशी तुमच्याकडून एक सार्थ अपेक्षा व्यक्त करतो आणि आजचे चिंतन येथेच संपवतो. अस्तु, धन्यवाद.